नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागं पाहत आहात की हा मल्चिंग वरील कांदा जी लागवड आहे ती साधारण हार्वेस्टिंगला 2-4 दिवस बाकी आहे अशा परिस्थितीत आलेली आहे. तर आपण असा विचार करूया की कांदा फुगवण जी होते तर त्यासाठी आपण काय करायला पाहिजे. जे समजा आपण बाहेरून ज्या फवारण्या करतो कांदा उतरण्यासाठी किंवा फुगवणीसाठी, त्या करणं योग्य आहे का, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला सांगतोय की या शेतकऱ्याने कोणत्याही प्रकारची पात उतरण्यासाठी फवारणी केलेली नाहीये, तरी देखील तुम्ही बघू शकता की कशा प्रकारचा कांदा इथे तयार झालेला आहे. विशेष म्हणजे याची जी मान आहे ती एकदम बारीक झालेली आहे आणि याच्यातलं संपूर्ण रसायन कांद्याच्या दिशेने गेल्यामुळे कांद्याला साईज आणि कलर देखील चांगल्या प्रकारे आहे. तर अशा प्रकारचा कांदा जर तयार व्हायचा असेल तर आपण बाहेरून कोणत्याही प्रकारची फवारणी करू नये. शिवाय वातावरणातील जे टेम्परेचर आहे तो आपण योग्य प्रकारे यामध्ये झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये जी काजळी येत असते तर काजळी येऊ नये म्हणून देखील आपण जमिनीतून याला एक बुरशीनाशक सोडलं पाहिजे. बरेच शेतकरी लुना एक्सपिरियन्स असेल, मिराविस डिओ असेल, त्यानंतर मेरिऑन असेल, असे बुरशीनाशक फवारत असतात किंवा जमिनीतून देखील देत असतात. पण या शेतकऱ्याने एक विशेष बुरशीनाशक दिलेलं आहे आणि ते म्हणजे मॅट्रिक्स. तर शेतकरी मित्रांनो, यापूर्वी त्यांनी जो कांदा काढून बघितला होता त्याला तुम्ही फोटोमध्ये बघा की अशा प्रकारचा कांदा निघत होता आणि आज रोजी कोणत्याही प्रकारचं त्यावर तुम्हाला बुरशी किंवा काजळी काही दिसून येणार नाही. आणि शेतकरी मित्रांनो, या कांद्याची जी टिकून क्षमता आहे ती सगळ्यात जास्त झालेली आहे, कारण की हा नैसर्गिक पद्धतीनं उतरलेला आहे. शिवाय याची मान पूर्ण पोकळ झालेली आहे. हा कांदा काढल्यानंतर साधारण 2 दिवस आपल्याला पातीमध्ये ठेवायचा आहे आणि त्यानंतरच साधारण कांद्यापासून 2 ते 2.5 सेंटीमीटर अंतरावर आपल्याला याची नाळ कट करायची आहे, जेणेकरून काय होईल की ही नाळ पटकन चिरमुटून जाईल आणि तोंड बंद होईल आणि या माध्यमातून जी बुरशी आतमध्ये जाणार आहे ती सुद्धा लॉक होऊन जाईल. त्याच्यामुळे असा कांदा आपल्याला काढणी करायचा आहे. त्या कांद्याची काढणी झाल्यानंतर चाळीमध्ये साठवण्यापूर्वी 2-4 दिवस तरी हा पोळीमध्ये ठेवला जाईल, कारण की काय होतं की काही कांद्यांच्या मुळ्या फार मोठ्या असतात, त्याला माती येते. आपण जेव्हा पोळीमध्ये कांदा ठेवतो तर ती जी माती आहे ती बरोबर त्याच्यातलं मॉइश्चर कमी होऊन गळून जाईल आणि त्यामार्फत चाळीमध्ये दाखल होणारी बुरशी जाणार नाही आणि आपला चाळीत कांद्याची टिकवण क्षमता वाढायला देखील याची मदत होईल. तर अशा पद्धतीनं तुम्ही सगळं नियोजन करा. यापूर्वी मी बरेचसे व्हिडिओ बनवले आहे, ते तुम्ही बघा, याच प्लॉटमध्ये बनवलेले आहे, वेगवेगळं नियोजन तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर या शेतकऱ्याची जी कार्यपद्धत आहे ती उत्तम आहे आणि अशा प्रकारचा कांदा बनलेला आहे.
हा कांदा बनण्याचं जे प्रमाण आहे ते 99.99% आहे. किरकोळ काही कांदे फुटलेले आहे किंवा तुम्हाला जो डोंगळा दिसतोय तो पण 1-1.5% असेल, पण त्याचा काही फारसा तोटा यामध्ये संभवत नाही. तुम्हाला जर डोंगराचा कांदा उपटून दाखवला तर त्याला पण साईज वगैरे झालेली आहे. पण मित्रांनो, याची नाळ चिरमटली जाणार नाही, कारण याच्यामध्ये डोंगळा तयार झालेला आहे. तर कांदा साठवताना तुम्हाला हा डोंगळा असलेला जो कांदा आहे तो रिजेक्ट करायचा आहे आणि या पद्धतीचाच कांदा चाळीमध्ये तुम्हाला साठवायचा आहे, जेणेकरून तुमच्या कांद्याची जी गुणवत्ता आहे ती टिकून राहील. तर शेतकरी मित्रांनो, मल्चिंगवरील कांद्याची अशी अपडेट होती. नक्की तुम्ही पुढच्या वेळेस करा आणि कोणी कोणी हा मल्चिंगवरील कांदा केलेला आहे त्यांनी नक्की त्यांचं नाव आणि गाव कमेंट करा, म्हणजे महाराष्ट्रात कुठं कुठं हे प्रयोग राबवले गेले हे सगळ्या शेतकऱ्यांना समजतील. तर शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की मी दिलेली माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्की माझा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे. अजूनही कांद्या संदर्भात अनेक माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येईल, त्यासाठी तुम्ही इतर शेतकऱ्यांना देखील शेअर करून ठेवा. आवडलं तर लाईक करा. भेटूया पुन्हा, तोपर्यंत नमस्कार.